मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर आज दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास विचित्र अपघात घडलाय चालक लक्ष्मीलाल भुरालाल मितारिया वैवर्ष सत्तावन्न राहणार राजस्थान यांच्या ताब्यातील ट्रक क्रमांक जी जे सोळा डब्ल्यू तेहतीस सत्याऐंशी हा गोवा दिशेकडून मुंबई दिशेकडे घेऊन जात असताना चोळे येथील सोना ढाबा येथे आला असता चालकाचे ट्रकवरील नियंत्रण सुटल्याने थेट ढाब्यात घुसला या अपघातात चालक लक्ष्मीलाल भुरालाल मितारिया याच्या छातीला जबर दुखापत झाल्याने मृत्युमुखी पडला तर ढाब्याचे देखील प्रचंड नुकसान झाले आहे या अपघाताची माहिती मिळताच पोलादपूर पोलीस ठाण्याचे कर्मचारी कालभैरवनाथ रेस्क्यू टीमचे जयेश जगताप उमेश पालकर ओंकार केसरकर विशाल जगताप नरवीर रेस्क्यू टीमचे लक्ष्मण कळंबे यांच्यासह एकशे आठ रुग्णवाहिका दाखल झाली अपघाताचा अधिक तपास पोलादपूर पोलीस ठाण्यामार्फत सुरू आहे तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी